शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील ऐतिहासिक खंडेराव मंदिर परिसरात उकिरडे व बाभळीच्या झाडांमुळे घाणीचे साम्राज्य पसरले असून ग्रामपंचायतने याकडे दुर्लक्ष केलेले आहे. यात्रेनिमित्त या परिसरात साफसफाई करण्याची मागणी भाविकांकडून होत आहे. याबाबत थोडक्यात वृत्त असे की दरवर्षी ऐतिहासिक चंपाषष्ठीला खंडेराव महाराजांची यात्रा सालाबादप्रमाणे भरते. सदर यात्रा यापूर्वी 7 दिवस चालायची, परंतु कालांतराने सदर यात्रा 2-3 दिवस भरते. यावर्षी देखील चंपाषष्ठीला 7 डिसेंबर 2024 रोजी यात्रा आहे. खंडेराव मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणावर बाभळीचे झाडे व उकिरडे यामुळे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. तसेच खंडेराया मंदिराकडे येणाऱ्या रस्त्यावर अतिक्रमण होऊन काटेरी बाभळीचे झाडे वाढल्यामुळे सदर रस्ता देखील बंद झाला आहे. त्यामुळे भाविकांना बस स्थानकातून फिरून यावे लागते. याबाबत नागरिकांनी अनेक वेळा ग्रामपंचायतकडे तोंडी तक्रारी करूनही त्याकडे ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केले आहे. या यात्रेत बाहेरगावातून व्यावसायिक मोठ्या प्रमाणावर येतात. या व्यावसायिकांना मंदिर परिसरात असलेल्या घाणीच्या साम्राज्यामुळे व या व्यावसायिकांना थाळनेर मांजरोद रस्त्यावर आपले व्यवसाय थाटावे लागतात. त्यामुळे वाहतूक कोंडी होते. ग्रामपंचायतने या यात्रेपूर्वी मंदिर परिसराची साफसफाई करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या शेजारून जाणारा रस्ता मोकळा करून करावा अशी मागणी भाविकातून होत आहे. प्रतिनिधी अजय भरसट, शिरपूर.